नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मतदानाची वेळ संपली, पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न दशांश बावीस टक्के मतदान. अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबलचक अद्यापही रांगा. एक्झिट पोलनुसार भाजपाला ऐंशी ते नव्वद, काँग्रेसला अठ्ठावन्न ते साठ जागा, महाविकास आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता. शिंदे अजित पवार होणार फेल. मतदानाच्या दिवशीच काँग्रेसचा ठाकरे गटाला धक्का. खासदार प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदेंचा अपक्ष उमेदवाराला पाठिंबा. प्रणिती शिंदे भाजपची बी टीम, शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी. अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्याने ठाकरे गटाचा हल्लाबोल. कोणत्याही थापांवर विश्वास ठेवू नका, सुप्रिया सुळे आणि पटोलेंवर बिटकॉईनवरील आरोपांवर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. मतदानाचा व्हिडिओ व्हायरल करणे पडले महागात. आखाडा बाळापुरात तरुणावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल. मतदानाचा हक्क बजावताना तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने एकाचा मृत्यू, सातारा जिल्ह्यातील घटना. आणि वक्फच्या नावाखाली मांडकीतील मराठा समाजाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांचा पत्रकार परिषदेतून अधिकारी व इम्तियाज जलीलांवर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच एक हृदयद्रावक बातमी. बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा मतदान केंद्रावरच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची अत्यंत दुःखदायक घटना घडली आहे. बीड शहरातील छत्रपती शाहू विद्यालयात असणाऱ्या मतदान केंद्रावर हा प्रकार घडला आहे. बाळासाहेब शिंदे हे बीड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. आज होत असलेल्या मतदानाच्या दिवशी बाळासाहेब शिंदे हे मतदान केंद्राचा आढावा घेत होते. यासाठीच ते बीड शहरातील शाहूनगर भागातील छत्रपती शाहू विद्यालयात असणाऱ्या मतदान केंद्रावर थांबले होते. मात्र या दरम्यान त्यांना चक्कर आली आणि ते खाली पडले. त्यांना तात्काळ बीड शहरातील काकूनाना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. बाळासाहेब शिंदे यांच्या अकाली मृत्यूमुळे बीड शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील सर्वच म्हणजे सहाही मतदारसंघातील जवळपास सर्वच मतदान केंद्रांवर काही ठिकाणांचा अपवाद वगळता शांततेत मतदान पार पडले. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत साठ दशांश त्र्याहत्तर टक्के एवढे मतदान झाले असून लोकसभा निवडणुकांच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीसाठी मतदारांमध्ये उत्साह दिसून आला नाही. आता पाहूयात जिल्ह्यातील सर्वच म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघनिहाय कोणता पक्ष आणि कोणता उमेदवार बाजी मारू शकेल ते. सुरुवातीला पाहूयात बीड विधानसभा मतदारसंघ.
बीड विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे डॉक्टर योगेश_क्षीरसागर, अपक्ष असलेले शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप, डॉक्टर ज्योतिताई मेटे आणि भागवत तावरे अशी पंचरंगी लढत असून यापैकी खरी फाईट विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यांचे चुलत बंधू डॉक्टर योगेश_क्षीरसागर यांच्यामध्येच होऊन डॉक्टर योगेश_क्षीरसागर हे निसटता का असेना परंतु विजय मिळवतील असे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. आता पाहूयात आष्टी विधानसभा मतदारसंघ. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बाळासाहेब आजबे, भाजपातर्फे माजी मंत्री सुरेश_धस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मेहबूब शेख, अपक्ष माजी आमदार भीमराव धोंडे अशी चौरंगी लढत असून खरी फाईट भाजपाचे सुरेश_धस आणि भीमराव धोंडे यांच्यात होऊन सुरेश_धस हे बाजी मारतील असा अंदाज आहे. तर गेवराई विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटातर्फे माजी मंत्री बदामराव पंडित, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे विजयसिंह पंडित आणि अपक्ष माजी आमदार लक्ष्मण अण्णा पवार आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रियंका खेडकर तसेच जनसुराज्य पार्टीच्या पूजा मोरे यांच्यात टक्कर होत असून यातील खरी लढत ही शिवसेनेचे बदामराव पंडित, राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह पंडित आणि अपक्ष माजी आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांच्यात होत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार विजयसिंह पंडित हे बाजी मारतील असे वाटत आहे. आता पाहूयात माजलगावचे चित्र. माजलगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे प्रकाशदादा सोळंके तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मोहनदादा जगताप तसेच अपक्ष असलेले रमेशराव आडसकर, माधव निर्मळ, बाबरी मुंडे यांच्यात मुकाबला असला तरी खरी लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मोहनदादा जगताप आणि अजित पवार गटाचे प्रकाशदादा सोळंके व अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर यांच्यात होत असून या ठिकाणी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहनदादा जगताप हे बाजी मारतील असे चित्र दिसून येत आहे. आता पाहूयात केजमधील चित्र. केज मतदारसंघामध्ये भाजपाच्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे पृथ्वीराज_साठे यांच्यामध्ये नेक टू नेक फाईट असून या ठिकाणी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज_साठे हे बाजी मारतील असे चित्र दिसून येत आहे. तर आता पाहूयात संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या परळी विधानसभेचे चित्र. परळी विधानसभेत पालकमंत्री तथा कृषी मंत्री आणि विद्यमान आमदार धनंजय_मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे राजेसाहेब देशमुख यांच्यामध्ये देखील नेक टू नेक मुकाबला होत असून या ठिकाणी मात्र राजेसाहेब देशमुख हे मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार असल्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातील मतदार हे विद्यमान आमदार धनंजय_मुंडे यांनाच पुन्हा एकदा निवडून देतील असे प्रकर्षाने दिसून येत आहे. ही सर्व माहिती आमचे गेवराईचे प्रतिनिधी सुभाष शिंदे, आष्टी, परळी, माजलगावसह जिल्हाभरातील प्रतिनिधींकडून प्राप्त झालेली असून केवळ हे एक्झिट_पोल आहेत. तर माजलगाव आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये एखादा अपक्ष उमेदवार देखील चकवा देऊन विजयश्री खेचून आणू शकतो ही वस्तुस्थिती देखील नाकारून चालणार नाही. सर्वांचे मनपूर्वक आभार. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व सुजाण आणि जागरूक मतदारांनी संविधानाने दिलेल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी व माजलगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि विकासासाठी भरभरून मतदान केले व परिवर्तनाच्या लढ्यात आम्हाला साथ दिली, त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार. मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कार्यरत असणाऱ्या सर्व शासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन व पत्रकार बंधूंचे तसेच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपल्या जीवाचे रान करून निवडणूक जाहीर झाल्यापासून ते मतदान प्रक्रिया संपेपर्यंत निवडणूक प्रक्रिया पार पाडली, त्यांचेही मनपूर्वक आभार. आपलाच सेवक रमेश बाबूराव कोकाटे आडसकर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.